मला इथं रेलिंग सुद्धा द्यायची आहे आणि हे सरफेस पण वर घ्यायचं आहे. इथं पिक टूल वर गेलोय आपण आणि काय केलंय याच्यामध्ये, हा सरफेसला सॉरी सरफेसला इथं क्लिक केलंय. डबल क्लिक केल्यामुळे सगळ्या ब्लू डॉटेड सुद्धा आल्यात आणि मूव्ह टूल वर गेलोय आणि उचलून वर ठेवतोय तर पहा सगळं मूव्ह होतंय. तर कीबोर्डवर कंट्रोल होल्ड करून सोडा आणि इथं वर घ्या. ओके, आणि प्रेस पुल वर जायचं आणि वरून थोडस खाली यायचं, जे की तुमची डिस्टन्स जेवढी आहे तेवढी. ओके, आता हा सरफेस, हे सेगमेंट आणि हे सेगमेंट हा पूर्ण डाटा विदाउट ग्रुपचा आहे. तर या ग्रुप मधून आपल्याला काय करायचंय, एक छोटीशी रेलिंग्स टाकायची आहे. मी इथं काय करतोय, एक सर्कल घेतोय, एक छोटासा असा बारीकसा. ओके, आणि ह्या सर्कलला आपल्याला याच्या सोबत फिल करायचं आहे, म्हणजे प्रॉपर तिथपर्यंत घेऊन जायचं आहे. तर मूव्ह टूल वर जाऊन कुठली एक सेगमेंट म्हणजेच ह्या टाईपची एक सेगमेंट सिलेक्ट करा, रिलेटेड पाथ वाली. पहिली सेगमेंट कंट्रोल होल्ड करून दुसरी सेगमेंट आला का हा पाथ इथपर्यंत तो फॉलो होईल. आता फॉलोवर कंट्रोल सोडायचंच नाहीये तुम्हाला, कंट्रोल होल्ड करूनच ठेवायचंय. फॉलो मी वर जायचं आहे आणि बराबर हे जे सर्कल आहे याच्यावर क्लिक करायचं आहे. आलं झाल्याच्या नंतर तुम्हाला इथं डबल क्लिक म्हणजेच हा जो रेलिंग आहे सिलेक्ट होईल. कंट्रोल होल्ड करा, दुसरा पण डबल क्लिक करा. पहिले राईट क्लिक करा आणि मेक अ ग्रुप करा. ओके, नंतर परत राईट क्लिक करून मेक अ कंपोनंट करा याला. म्हणजेच काय होईल, हा एक कंपोनंट तयार झाला. म्हणजेच कुठेही दुसरं कुठं जर रेलिंग आपल्याला ठेवायची असेल तर हेच रेलिंग्स आपण यूज करू शकतो. ओके, मी याला सिलेक्ट केलंय आणि मूव्ह टूल वर गेलोय आणि कंट्रोल होल्ड करून म्हणजे याला डायरेक्ट उचलून ठेवतोय. पहा विदाउट कंट्रोल तर मूव्ह होतं. पहा कंट्रोल दाबून जर सोडलं तर काय होईल, त्याची कॉपी तयार होईल. वर घेतलाय आणि लगेच डिवायडेड बाय फोर केलाय पहा याच्यामध्ये, किंवा डिवायडेड बाय फाईव्ह करून एंटर केलाय पहा, तर याच्या पाच मध्ये हा डिवाइड झाला. तर ह्या झाल्या याच्या प्रॉपर रेलिंग्स.